इस न्यूज के प्रायोजक है अफसान जूस, विजापूर वेस्ट, पेंटर चौक, सोलापूर.
सोलापूर रेल्वेस्थानकावर एक गारुडी दुरडीतून डुरक्या जातीचा साप घेऊन जात असताना उपस्थितांनी पाहिले. त्याला प्रवाशांनी हटकताच गारुड्याने साप असलेली दुरडी प्लॅटफॉर्मवर टाकून पळ काढला. गारुडी पळून गेल्यानंतर स्थानिक रेल्वे कर्मचारी व मंगेश शिंदे यांनी तात्काळ सर्पमित्र अनिल आलदर व राहुल शिंदे यांना सदर घटनेबाबत माहिती दिली. नाग फाउंडेशनचे आलदर व शिंदे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता त्यांना दुरडीत डुरक्या जातीच्या सापासह नागाची कात आढळून आली. त्यानंतर वन विभागाला ही बाब कळवण्यात आली. सोलापूर वन विभागाचे वनपाल काजी आणि वनरक्षक पाटील यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. वन अधिकाऱ्यांनी सापाला नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. अनेक ठिकाणी रेल्वे मार्गाचा वापर करून सरपटणाऱ्या प्राण्याची तस्करी होत आहे. याला पायबंद घालण्यासाठी व यापुढे असे प्रकार रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाने त्वरित कडक सुरक्षा उपाय राबवून तस्करीस आळा घालावा, अशी मागणी नाग फाउंडेशनतर्फे करण्यात आली.